या ठिकाणचा बावळट मीडिया, बावळट हा जबाबदारीनं म्हणतो, या ठिकाणचा बावळट मीडिया.
काल भाजपची बैठक होऊन मी मीडियाला मुलाखत दिली. काही अकोले तालुक्यामध्ये अतिशय प्रामाणिक काम करणारे पत्रकार आहेत. माझं जर बोलणं त्यांनाही लागलं असेल तर मी त्या सर्वांची दिलगिरी व्यक्त करतो. जय श्रीराम.
या ठिकाणचा बावळट मीडिया, बावळट हा जबाबदारीनं म्हणतो, या ठिकाणचा बावळट मीडिया.
काल भाजपची बैठक होऊन मी मीडियाला मुलाखत दिली. काही अकोले तालुक्यामध्ये अतिशय प्रामाणिक काम करणारे पत्रकार आहेत. माझं जर बोलणं त्यांनाही लागलं असेल तर मी त्या सर्वांची दिलगिरी व्यक्त करतो. जय श्रीराम.
या ठिकाणचा बावळट मीडिया, बावळट हा जबाबदारीनं म्हणतो, या ठिकाणचा बावळट मीडिया.
काल भाजपची बैठक होऊन मी मीडियाला मुलाखत दिली. काही अकोले तालुक्यामध्ये अतिशय प्रामाणिक काम करणारे पत्रकार आहेत. माझं जर बोलणं त्यांनाही लागलं असेल तर मी त्या सर्वांची दिलगिरी व्यक्त करतो. जय श्रीराम.